श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, चंदनाचे झाड आपल्या गंधाने, आपल्या सौंदर्याने आणि आपल्या उपयुक्ततेने संपूर्ण विश्वात प्रसिद्ध आहे. दूरदूरचे लोक त्याच्या सुगंधासाठी वेडे होतात. त्याला स्पर्श करण्याची, जवळून पाहण्याची इच्छा बाळगतात. परंतु हे विश्व विसरते की त्या शांत, प्रसन्न आणि सुगंधी चंदनाच्या झाडाला कधी कधी एखादा विषारी सर्प विळखा घालून बसलेला असतो. त्या सर्पाचं विष आणि चंदनाचा सुगंध दोन्ही एकाच झाडावर असतात, पण त्यांच्या स्वभावात आकाश पाताळाचा फरक असतो. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात काही माणसं गोड बोलतात, हसत मुखाने समोर येतात, आपली स्तुती करतात, पण त्यांच्या अंतःकरणात कधी कधी मत्सर, द्वेष आणि कपट दडलेलं असतं. स्वामी सांगतात, अतिविनयम धूर्तस्य लक्षणम. अतिशय विनम्रपणा, अतिशय गोड बोलणे, अतिप्रशंसा करणे नेहमीच खरेपणाचे लक्षण नसते. कधी कधी ते मूर्खपणाचे आचरण देखील असते. म्हणून चंदनाचे झाड असो वा एखादी व्यक्ती, त्यांच्या बाह्य रूपावर, गोड बोलण्यावर लगेच विश्वास ठेवू नका. जवळून शहानिशा करा, त्यांच्या स्वभावाचा अनुभव घ्या, त्यांच्या कृतींची पारख करा. कारण एकदा विषारी सर्पाचा दंश झाल्यावर चंदनाचा सुगंध देखील काहीही उपयोगाचा नसतो. तुमच्या प्रत्येक पावलात योग्य दिशा दाखवण्यासाठी स्वामी तुमच्या सदैव सोबत आहेत. श्री स्वामी समर्थ.